नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. 28 जुलै 2023 रोजी जो GR आला होता त्या GRनुसार महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजना ही एकत्र करण्यात आली आणि सर्वांना 5 लाख रुपयाचा विमा घोषित करण्यात आला. म्हणजेच सर्वजण आता आयुष्मान भारत योजनेचं कार्ड हे काढू शकतात. आणि याच GRनुसार आता आजपासून तुम्ही सर्वजण घरातील प्रत्येक व्यक्ती आयुष्मान भारत योजनेचं जे कार्ड आहे, 5 लाख विमा असलेलं, त्याला गोल्डन कार्ड सुद्धा म्हणतो, ते आता घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलमधून काढू शकता. या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहे, आयुष्मान भारत योजनेचं कार्ड मोबाईलमधून कसं काढायचं फक्त 5 मिनिटांमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आयुष्मान कार्ड काढण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, beneficiary.nha.gov.in. या वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. इथं आल्यानंतर तुम्ही खाली यायचं आहे आणि खाली इथे आता मी जे जे सांगतोय ती प्रोसेस करायची आहे. इथे तुम्हाला बेनिफिशियरी आणि ऑपरेटरचा ऑप्शन दिसेल. पहिला ऑप्शन आहे बेनिफिशियरी, तर बेनिफिशियरी ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे, म्हणजे घरातला कोणताही एक मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफाय बटनावरती क्लिक कराल तर इथे OTP पाठवलेला दिसेल त्या मोबाईलवरती. त्या मोबाईलवरचा जो काही OTP आलेला आहे तो OTP इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, बॉक्समध्ये जसं आहे तसं तिथे तुम्हाला खालीसुद्धा कॅप्चामध्ये टाकायचं आहे. मी इथे OTP टाकून घेतलेला आहे. OTP टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा आहे ते आहे तसं इथे मी टाकतो आणि खाली तुम्हाला लॉग इन ऑप्शन दिसेल, या लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन ऑप्शनवरती क्लिक कराल तर इथे पुढे पाहू शकता स्कीम, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि सर्च बाय अशा पद्धतीने ऑप्शन दिसतील. पहिली स्कीम आहे PMJAY म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ही सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपलं महाराष्ट्र स्टेट इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा विचारेल, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सर्च बाय फॅमिली ID आणि आधार नंबर असे ऑप्शन दिसतील. फॅमिली ID म्हणजे तुमचा 12 अंकी रेशन कार्ड नंबर तुम्ही टाकू शकता किंवा आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मी डायरेक्टली आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही आता इथे पाहू शकता तुमचं जे काही रेशन कार्ड ऑनलाईन झालेलं आहे त्यामध्ये जेवढी नावं तुमच्या रेशन कार्डमध्ये असतील तेवढी नावं इथे दाखवली जातील. संपूर्ण फॅमिलीची नावे इथे दिसतील. प्रत्येकाचं नाव इथे तुम्ही पाहू शकता आणि याचं जे कार्ड आहे कार्डचं स्टेटस पाहू शकता, कार्ड काढलेलं आहे का प्रत्येकाचं. इथे माझ्या केसमध्ये not generated, not generated, not generated दाखवतोय, म्हणजे कोणाचंही कार्ड काढलेलं नाही. आता ज्या व्यक्तीचं कार्ड काढायचं आहे त्याच्या व्यक्तीच्या समोर ते जे काही कार्डचा ऑप्शन दिसतोय, eKYCचा ऑप्शन दिसतोय, तर ॲक्शनमध्ये ज्या व्यक्तीचं कार्ड आहे त्यासमोर क्लिक करायचं आहे, त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर इथं ॲक्सेप्ट करून अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर इथे आधार OTP जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेट करून घ्यायचा आहे. ज्या व्यक्तीचं कार्ड काढतोय त्याच व्यक्तीचा इथे आधार कार्ड नंबर दिसेल. आता आपण एका व्यक्तीचं कार्ड काढतोय त्यामुळे इथे आता OTP आलेला आहे. मी इथे OTP टाकून घेतो आणि ऑथेंटिकेट करतो. ऑथेंटिकेट इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण आता पुढच्या स्टेपमध्ये आलेलो आहोत. ऑथेंटिकेट केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला इथे काही करायचं नाही, थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला eKYC option दिसेल. आपल्याला आता eKYC करायची आहे. eKYC करण्यासाठी तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे आधार OTP, म्हणजे आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर आधार OTP हा तुम्हाला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मंत्रा किंवा दुसरी कोणतंही फिंगरचं डिव्हाइस असेल तर त्यांनी फिंगरप्रिंटचा दुसरा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. काही जणांचा जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते फिंगरप्रिंटच्या साहाय्याने सुद्धा जे काही eKYC आहे ती करू शकतात. तिसरा ऑप्शन आहे IRISचं स्कॅनर, म्हणजे डोळ्याच्या साहाय्याने. असे तीन ऑप्शन आहेत. तर मी पहिला ऑप्शन सोपा ऑप्शन आहे आधार OTP. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असल्यामुळे मी आधार OTP select करतो, त्यानंतर व्हेरीफाय करतो. हे वाचून घेऊन ॲक्सेप्ट करायचं आहे, नाही अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला इथे आधारचा OTP इथे टाकून घ्यायचा आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक होता त्यावरती OTP आलाय, तो इथे OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथे पाहू शकता ॲटोमॅटिकली इथे आता तुमची माहिती येईल, सोर्स माहिती आणि KYC details सगळी माहिती एकदा फक्त बरोबर आहे का चेक करायची आहे. थोडं खाली यायचं आहे, इथे तुम्हाला लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा आहे. तत्पूर्वी इथे तुमचं ग्रीन आलं पाहिजे, मॅचिंग स्कोअर जो आहे तो तुमचा ग्रीन आला पाहिजे, म्हणजे हिरवा आला पाहिजे, तरच तुम्ही कार्ड काढू शकता. त्यानंतर आता कॅप्चर फोटो दिसतोय, त्यात बॉक्स आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे हे परमिशन द्यायला विसरायचे नाही, इथे अलाव करायचं आहे, ब्लॉक नाही करायचं, अलाव करायचं आहे. अलाव केलं की तुमच्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो ओपन होईल. ज्या व्यक्तीचं तुम्ही कार्ड काढताय तो इथे तुम्हाला लाईव्ह फोटो त्याचा कॅप्चर करायचा आहे. तर मी इथे त्या व्यक्तीसमोर कॅमेरा धरलाय, कॅप्चर केलेला आहे आणि प्रोसीड करायचा आहे. फोटो एकदम व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर आता तुम्हाला खाली यायचं आहे. त्यासाठीच मी तुम्हाला मोबाईलमध्ये काढायला शिकवतोय, म्हणजे PC किंवा लॅपटॉपला कधी कधी कॅमेराचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मोबाईलमधून काढून घ्या. आता इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर do you have mobile number, तर येस करायचं आहे. ज्याचं कार्ड काढताय त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर मोबाईल नंबर जो टाकला आहे त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मी इथे OTP टाकून घेतो. OTP टाकल्यानंतर खाली इयर ऑफ बर्थ विचारेल, म्हणजेच ज्याचं कार्ड काढताय त्याचं इयर म्हणजे बर्थडेटचं जे काही वर्ष असेल ते वर्ष इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आणि सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला रिलेशन विचारेल, म्हणजेच इथे तुम्ही कोण आहात, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमचं जे काही रिलेशन आहे ते तुम्ही कोण आहे. तर रेशन कार्डमध्ये तुम्ही मुलगा असेल, मुलगी असेल किंवा हेड ऑफ फॅमिली असेल, असे ऑप्शन असतील रेशन कार्डमध्ये. तर रेशन कार्डमध्ये तुम्ही कोण आहेत ते सिलेक्ट करायचं आहे. रेशन कार्डमध्ये तुम्ही कोण आहे, तुम्ही मुलगा असाल तर मुलगा किंवा head of family. Head of family म्हणजे जी स्त्री असेल मुख्य ती हेड ऑफ फॅमिलीमध्ये येते. तर जे काही ऑप्शन असतील ते तुम्ही तिथे रिलेशनशिपमध्ये घ्यायचे. त्यानंतर पिनकोड विचारला जाईल, तुमच्या गावाचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट इथे ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर किंवा नसेल येत तर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर रुरल किंवा अर्बन एरिया, ग्रामीण किंवा शहरी एरिया विचारेल, तो एरिया तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी इथे एरिया सिलेक्ट करतो. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट विचारेल, म्हणजे तुमचा तहसील किंवा तालुका जो असेल तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव, विलेज विचारेल, गावाचं जे काही नाव असेल ते इथे सर्च करून सिलेक्ट करायचं आहे. आणि आता तुम्हाला हा जो सबमिटचा ऑप्शन दिसेल तो सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सगळी माहिती मी आता करून घेतली. आता सबमिटचा ऑप्शन आलेला आहे, सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं कार्ड आता सक्सेसफुली झालेलं आहे. eKYC झाली. आता डाउनलोडचा डायरेक्ट ऑप्शन आलेला आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही हे कार्ड लगेच eKYC करून डाउनलोडसुद्धा करू शकता. डाउनलोड बटनावरती क्लिक करायचं आहे, तुमचं कार्ड इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आयुष्मान कार्ड काढायचं होतं. यामध्ये काही अडचण येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही फॅमिलीचे संपूर्ण कार्ड काढून घ्या. एक कार्ड मी कसं काढायचं ते दाखवलं, तशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे कार्डसुद्धा काढा आणि लगेच डाउनलोड करून घ्या. याची जी प्रिंट असेल ती प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा आणि जे काही आयुष्मान भारतचे किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे जे काही हॉस्पिटल असतील तिथे जाऊन तुम्ही हे 5 लाखापर्यंतचा जो काही विमा आहे तो तुम्ही मिळवू शकता. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.